नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
रिक्षा चालक मालक असोसिएशन दिनांक 5 जानेवारी रोजी सत्यनारायणाची महापूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं. रिक्षा चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष प्रणव प्रकाश पेंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवरांनी या पूजेला भेट दिली. आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार गणपत गायकवाड, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, शिवसेना शहर प्रमुख कल्याण पश्चिम रवी पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार, उद्योजक साबू चिरियन, माजी नगरसेवक जयवंत भोईर, सुनील वैले, माजी नगरसेवक महेश गायकवाड, युवा सेना सहसचिव महाराष्ट्र राज्य प्रतीक पेनकर मान्यवर यावेळी उपस्थित होते. रिक्षा चालक मालक असोसिएशन अध्यक्ष प्रणव प्रकाश पेंडकर, सेक्रेटरी विलास वैद्य, कार्याध्यक्ष संतोष नवले, उपाध्यक्ष जितू पवार, सहसचिव शगीर शेख, सहसचिव कुंडलिक भासमोरे, तसेच सर्व रिक्षा चालक मालकचे कार्यकर्ते, रिक्षा चालक आणि मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे सन्मान करण्यात आला. यावेळी स्वर्गीय प्रकाश पेनकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून हजारोच्या संख्येने नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी सर्व रिक्षा चालक मालक असोसिएशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.
आजचा हा जो आपण दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम साजरा करतो, सर्व रिक्षा असोसिएशनचे सर्व रिक्षावाले, आपले माननीय प्रमुख उपस्थित असतात, तर काय आजचा कार्यक्रम?
हा कार्यक्रम काही नसून रिक्षा चालक मालक असोसिएशनतर्फे दरवर्षी जवळपास आमचे संस्थापक प्रकाश पेनकर साहेब यांच्यातर्फे, त्यांच्या माध्यमातून आम्ही जवळपास 40 वर्षापासून ही पूजा आपण संपन्न करत आहोत. आणि या संपन्नतेच्या मागचं कारण एकच की प्रत्येक रिक्षा चालकांनी येऊन भेटावं, बोलावं, एकमेकाशी सलोखा साधावा, हाच याचा मागचा मुद्दा. आणि तुम्ही जर आजूबाजूला जर तुम्ही कॅमेरा फिरवला तर तुम्हाला कळेल की येणाऱ्या काळामध्ये रिक्षा चालकांची ताकद किती आहे आणि त्याची सरकारने पण कुठल्या माध्यमातून, सगळ्या माध्यमातून जाणीव करावी आणि त्यांच्या प्रश्नांचे पण दोन गोष्टी समजून घ्यावे, हेच फक्त म्हणणं आहे. आणि ही जी गर्दी आहे त्या गर्दीमधून हेच साधतं की बाबा यांची पण संख्या कमी नाही आणि सरकारने पण त्याच्यावर लक्ष द्यावं.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.